हडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
दिवसापासून नांदेड जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस या ठिकाणी होतोय. नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे आणि बऱ्याचशा लोकांच्या घरांना पाणी घरामध्ये गेलेलं आहे. आता सिडको हडको या भागामध्ये मी गेलो होतो, अनेक घरामध्ये पाणी गेलं, लोकांच्या घरामध्ये गुडघ्या इतकाला पाणी आहे, लोकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर माझी नागरिकांना एकच विनंती आहे, आपण आवश्यकता असेल तरच आपण घराच्या बाहेर पडावं, अन्यथा घराच्या बाहेर पडू नये. काही अडचण असेल तर आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करावा. आता गोदावरी नदीची पातळी झपाट्यानं वाढ होत आहे, त्या निमित्तानं आपण जे काही गोदाकाठचे लोक आहोत, काही नगर आपले आहेत, त्यांनी सतर्क राहावं आणि महानगरपालिकेचं काम महानगरपालिका करत आहे. ज्या ज्या ठिकाणी अन्नक्षेत्र कार्यालय ओपन केलेले आहेत, लोकांना सुरक्षित ठेवण्याचा निवारा ओप ओपन केलेला आहे, अशा ठिकाणी आपण जावं. आपल्या घरामध्ये जर पाणी येण्याची संभावना असेल तर आपण तिथं थांबू नये असं नम्र आव्हान तुम्हाला मी करतो. काही आपल्याला अडचण असेल, कोणाला काही अडचण असेल, कोणाच्या घरामध्ये पाणी जात असेल तर माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस एकावन्न दहा तेवीस, यावरती मला कॉन्टॅक्ट करावा. सगळे अधिकारी कर्मचारी, सगळी टीम, महसूलची टीम आहे, महानगरपालिकेची टीम आहे, सगळ्या टीम काम करतायत आणि आपण सगळेजण त्यापासून सुरक्षित राहिलं पाहिजे यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न असेलच, परंतु आपण आवश्यकता असेल तरच आपण घराबाहेर पाय पडावं असं नम्र आवाहन मी तुम्हाला या ठिकाणी करतो.
नांदेड जिल्ह्यामध्ये काल रात्री तीनपासून अतिवृष्टी झालेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपलं नांदेड शहर, कंधार, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, नायगाव, धर्माबादचा काही भाग या भागात आणि अर्धापूर मुदखेडचा काही भाग या भागात मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. आणि त्याचसोबत निजामाबादकडून येणारा जो डिस्चार्ज आहे आणि आपल्या जिल्ह्यामधले सर्व प्रकल्प, मोठे, मध्यम, छोटे प्रकल्प, छोटे मोठे नदी, ओढे, नाले सर्व ओव्हरफ्लो होत असल्यामुळं नांदेड जिल्ह्यामधल्या अनेक गावांचा संपर्क तुटला होता आणि काही गावांना पुराच्या पाण्याचा वेढाही पडला होता. तर त्या अनुषंगाने आपल्या ज्या टीम्स आहेत, S D R F team, एक सेंट्रल पोलीस फोर्सची टीम आणि आमची महापालिकेची टीम, तर या सगळ्या कालपासूनच फील्डवर होत्या आणि आत्तापर्यंत जवळजवळ पाच सहा हजार लोकांचं रिलोकेशन केलेलं आहे, रेस्क्यू केलेलं आहे, त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे आपण. आणि आत्ता पण ज्या ज्या ठिकाणी धोकादायक परिस्थिती आहे अशा ठिकाणी आम्ही टीमचं सगळं नियंत्रण करतोय, त्या ठिकाणी पाठवतोय.
अ, सुदैवाने आता पाऊस थांबलेला आहे. आपल्याला एक वाजेपर्यंत ग्रीन अलर्ट आहे आणि त्याचसोबत पोचमपाड जो डॅम आहे आपल्या तेलंगणातला, आपलं गोदावरीचं आणि मांजरा, मन्याड आणि लेंडी नदीचं सगळं पाणी पोचमपाडमध्ये जातं आहे. तर तिथून पण जो डिस्चार्ज आहे तो साडेतीन लाख होता, तो जवळजवळ आता त्यांनी साडेपाच लाखापर्यंत नेलेला आहे. तर त्यामुळेही मोठ्या प्रमाणात तिथून पाणी विसर्ग होतो आहे आणि त्यामुळं आपल्याला रिलीफ थोड्याच वेळात मिळेल असं अपेक्षा आहे. परंतु आता नांदेड शहरामध्ये ज्या घरांमध्ये पाणी घुसलं आहे तर त्याचं रिलोकेशन करण्याचं किंवा तात्पुरतं त्यांचं स्थलांतरण करण्याचं काम महापालिकेच्या टीमकडून चालू आहे. आणि त्याचसोबत अजून एक आपल्याला एक समस्या आहे की नांदेडचा जो विष्णुपुरीचा कॅचमेंटमधलं पाणी वाढतं आहे आणि त्याची आवक खूप जास्त असल्यामुळं आपला विष्णुपुरीचा डिस्चार्ज आपण वाढवलेला आहे आणि ते पाण्याची लेवल धर्माबादला अजून थोड्या वेळाने वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण एक तीन चार गावं आहेत तिथं या मनूर आहे, संगम आहे, तर त्या गावांमध्ये एस डी एम आमचे सध्या हजर आहेत आणि आमची एस डी आर एफची टीम पण आम्ही रवाना केली, तर तिथं आम्ही लक्ष ठेवून आहोत. बाकी परिस्थिती नियंत्रणात आहे आणि आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की या निमित्ताने जे गर्दी लोकं करतात पूर पाहण्यासाठी किंवा धोकादायक ठिकाणी जी गर्दी आहे तर ती बिलकुल आपण करू नये. अत्यावश्यक काम असल्याशिवाय आपण घराच्या बाहेर पडू नये आणि कुठल्या प्रकारच्या अफवा पसरू नयेत. विशेषतः बऱ्याचदा ते व्हिडिओ सर्क्युलेट जे केले जातात ते कधीकधी आपण खात्री करूनच समोर पाठवावेत. कधीकधी ते जुने व्हिडिओ पण असतात पुराचे, त्यामुळं अननेसेसरी पॅनिक तयार होऊ शकतो. तर आपण प्रशासनाची खात्री करून संपर्कात राहूनच या गोष्टी कराव्यात. बाकी अजून आपल्याला ॲडिशनल टीमची गरज लागेल या अँटिसिपेशनमुळं आम्ही आर्मीची पण टीम बोलवली आहे, ती ऑन the way आहे आणि संध्याकाळपर्यंत ते पण आपल्या मदतीला येतील. तर सध्या सद्यस्थितीत अशी परिस्थिती आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय सर, माननीय पालकमंत्री सर आणि इतर सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी त्या सग सर्वांशी मी संपर्कात आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने आपण या सगळ्या बचाव मदत कार्यामध्ये काम करत आहोत. धन्यवाद.